स्त्रीकडे असलेली सगळ्यात मोठी ठेव म्हणजे कोणासाठी तरी आयुष्यभर केलेला त्याग असतो. रंग सोडणारे कपडे आणि रंग बदलणारे लोक कितीही ब्रँडेड का असेनात, मनातून उतरून जातात. तिकडे चर्चा सुरू होती की लग्नात व्यवस्था ठीक नव्हती आणि एक बाप डायरीमध्ये लिहित होता की कोणाची किती उधारी आहे. जे आपल्या हिशोबात बसत नाही त्यांचा जास्त विचार नाही करायचा, मग ती वस्तू असो किंवा माणसं. आयुष्यात एवढं लक्षात ठेवायचं, ज्यांनी आपल्यावर विश्वास ठेवला त्यांच्यासोबत प्रामाणिक राहायचं. स्वतःच्या दुःखावर हसता यावं इतकं मन मोठं असावं. स्वभाव आणि विचार चांगले ठेवावेत. DP आणि स्टेटस तर सगळेच ठेवतात, शेवटी कोणीच नसतं. श्रीरामासारखा पती असूनही सीताहरणाच्या वेळेस कुणीही नव्हतं. द्रौपदीचं 5 रक्षक असूनही वस्त्रहरणावेळी तिचं कुणीही नव्हतं. राजा दशरथाला 4 पुत्र असूनही अंतसमयाला जवळ मात्र कोणी नव्हतं. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होतं, मरताना जवळ मात्र कोणी नव्हतं. भगवान श्रीकृष्ण सर्व शक्तिमान होते, बाण लागला तेव्हा जवळ कुणी नव्हतं. शरशय्येवरती पडलेल्या भीष्माच्या वेदनेचा भागीदार कोणी नव्हतं. अभिमन्यूवर प्रेम करणारे सर्वजण होते, चक्रव्यूहातून काढणार मात्र कुणी नव्हतं. या जगात आपलं कोणीच नाही. आपलं कर्म चांगलं ठेवा, त्याचेच फळ आपल्याला भोगायचे आहे. काय केले तिने आपल्या कुळासाठी? जीव मुठीत घ्यावा लागला आईला आई होण्यासाठी. कल्पना सुंदर असते पण त्यासोबत जगू शकत नाही, आणि वास्तविकता कडवी असते पण त्याला आपण सोडू शकत नाही. विचार नात्यांचा. नातं सुंदर असण्यापेक्षा पक्कं असावं, जिथं हक्कानं सुख आणि दुःख वाटता यावं, कोणाच्या सांगण्याने तुटणारं नसावं, विश्वासाने भरलेलं असावं, संकटकाळी धावून येणारं असावं, आनंदाच्या वेळी जळणारं नसावं, शुभप्रसंगी शोभा वाढवणारं असावं आणि जीवाला जीव लावणारं असावं. नातं हे असं असावं. सवडीने नाही तर आवडीने बोलणाऱ्या व्यक्तीला आयुष्यात जपलंच पाहिजे. एकाच व्यक्तीला शेवटपर्यंत जीव लावणं प्रत्येकाला जमत नसतं. माझी खूप मोठी स्वप्न नाहीत, फक्त जिथं तू तिथं मी आणि आपल्या दोघांच्या भावना. मनाची काळजी घेणाऱ्या व्यक्तीकडून शरीराची पण काळजी घेतली जाते. काळजी घे म्हणणाऱ्यापेक्षा काळजी करू नकोस, मी आहे अशी म्हणणारी माणसं जास्त जवळची वाटतात. ज्यांना खरोखरच तुमच्या भावनांची कदर आहे ती व्यक्ती तुम्हाला समजून घेते आणि समजूनही सांगते. अशी व्यक्ती योगायोगाने नाही तर नशिबाने भेटते. ज्यांच्या आयुष्यात अशा व्यक्ती येतात ते खरे भाग्यवंत असतात.
मनाची शांतता बहुतेकदा आपल्या आवडत्या व्यक्तीशी संबंधित असते. झुरावं त्या एका भेटीसाठी आणि भेटावं पुन्हा त्याच भेटीच्या आठवणीत झुरण्यासाठी. चेहऱ्यावर भाळणाऱ्यांना हृदयाचं सौंदर्य ठाऊक नसतं. आयुष्यात उद्याचं सुख त्यालाच अनुभवायला मिळतं जो आजच्या परिस्थितीशी संघर्ष करतो. जीवनात तेच नातं सर्वात श्रेष्ठ आहे जे तुमच्या पाठीमागे देखील तुमचा सन्मान ठेवतं. आयुष्यात प्रत्येक ठिकाणी पैसा कामी येत नाही. माणसाचा आधारही अनेक ठिकाणी खूप महत्त्वाचा असतो. आयुष्यात जगण्यासाठी खूप काही असतं, फक्त कोणीतरी आपल्यासोबत मनापासून असावं लागतं. सुख शब्द जरी लहान असला तरी वाटायला मन मात्र मोठं असावं लागतं. परिस्थिती स्वीकारा आणि म्हणा, चला हे पण ठीक आहे.